चला पुढे चला.
ए, या पुढं.
भट्टी काढायला लागले का?
हम्म.
का लावा लागले? डेअरी बनवत नाही का मागण्याची?
वरती ठेवलेली आहे.
त्या टाकते ते त्याच्या हिशोबाने ते छोटे छोटे केले असतील ना त्या
ती अख्खी दिवशी आहे.
अच्छा, हा, आके
हा.
त्याच्या हिशोबाने आकाशासाठी छोटे छोटे केले.
दिला.
ते होलसेल मध्ये देतो ना आपण मग.
हा हा, गरम असेल ना.
हा, गरम आहे ना ते.
हां.
इत- इथं भाजतो आम्ही आणि तिकडं बनवतो.
अच्छा.
काय प्रोसेस आहे भाजायची?
ह्याला भाजण्यासाठी काय वाप वापरता मटेरियल काय असतं?
लाकडं ते वापरतो.
अच्छा.
लाकडं, टायर, चपल्या.
किती वेळ ठेवावं लागतं त्याला?
याला संध्याकाळी लावायची, दोन चार घंट्यामध्ये भाजले जाते.
सहा घंटे होते, सहा घंटे चांगलं बघायला.
पाच सहा घंटे.
माहिती माहिती सांगू लागलो ना तुम्ही. आमच्या घराच्या सगळी कुंभारच राहते.
कोणत्या गावाला?
तुमचं नाव काय?
गजानन.
सोलापूरला.
गजानन पिंपरणे.
हा.
हं. तर विद्यार्थ्यांना आपण हे दाखवण्यासाठी आणलेलं आहे की इथं माठ असतील, छोटे अ, मातीचे जे
दहा भट्टी असल्या. त्याला आवा म्हणतो आम्ही, आवा.
काय काय बनवतात तिथं?
काही भांडे आहेत ते कसे तयार होतात हे पाहण्यासाठी मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय Naregaon चे विद्यार्थी आणि सहशिक्षक या ठिकाणी आलेले आहेत.
संक्रांती लुटते ना आमच्याकडे. संक्रांती लुटते आमच्याकडे.
इकडे बी येतात ना, इकडे पण येतात.
हा, संक्रांती लुटते आमच्याकडे.
तर आपण आता यानंतर तयार कसं होतंय हे आपण पाहूयात.
हा.
चला तिकडे.
तेरा घर का है क्या? जब तक सुरकुर मत बोल बनाने का
ठीक है, जाकर चलो चलो, मैं बोल के आती जब तक.
है कि नहीं? इकडे या, ए इधर खड़े रहो, ऐसा थोड़ी माहिती है.
काय सर ते?
अगोदर आम्ही याला गल्ला म्हणायचो. आता पण आपण जर पाहिलं तर मुलाला मनी बँक म्हणतात. काय म्हणतात? मनी बँक.
मनी बँक.
हे पूर्णपणे मातीचं आहे, म्हणजे याचा कोणताही दुष्परिणाम नाही. पैसे काढायच्याला फोडून घ्या, पैसे काढून घ्या. आपण सध्या पाहिलं, सध्या मार्केटला जर गल्ले पाहिले तर ते गल्ले आहेत प्लास्टिकचे. आपण म्हणजे काय करतोय, प्लास्टिक वापरतोय. पण जुन्या काळात लोक प्लास्टिक वापरत होते का? नाही. ते काय करायचे, मातीचे भांडे बनवायचे आणि तेच वापरायचे. पण आपण हे जर पाहिलं तर हा आपल्या घरात पाळीव प्राणी असतात, कुत्रे, मांजरं, छोटे छोटे प्राणी. त्या प्राण्यांना पाणी बस पिण्यासाठी केलेला कुंड या ह्यापेक्षा मोठे सुद्धा असतात. आता माझ्या घरात जर पाहिलं तर एक कुंड जो आहे तो एकशे वीस लिटरचा आहे. तर आम्ही आमचे जे मसर आहेत, जनावरं, गाई, म्हशी, त्यांना पाणी पाजतो आम्ही ते. आणि तो बनवून माझ्या माहितीप्रमाणे एकशे दहा वर्षाचा आहे तो आत्तापर्यंत रेकॉर्ड.
जुना आहे तो, जुना आहे.
हो.
या ठिकाणी माती तयार करण्याचं काम चालू आहे. माठ बनवण्यासाठी माती अशा पद्धतीने बनवली जाते. याच्यामध्ये काय काय असतं?
याच्यामध्ये लीद,
माती कोणती असते?
चिकन माती शेतातली.
शेतातली माती.
मुंग्यांचं वारुळ जे असतं ना,
शेतातली काळी माती.
अच्छा.
मुंग्यांचं वारुळ, त्या वारुळाची माती असते. यामध्ये घोड्याची लीद, गाढवाची लीद, त्याचबरोबर थोडाफार भुसा आणि काळी राख.
काळी राख.
ठीक आहे, भट्टीतली निघालेली राख, भट्टीतली निघालेली.
काळी राख भट्टीतली निघालेली लाकडाची.
आपण जे लाकडं जाळतो ना कचरा, त्यापासून जे काळी राख बनते ती राखेत मिक्स करतात.
लाकडं जाळून कचरा जाळून निघाली. सर्व टाकाऊ वस्तू पासून
आता घोड्याची रा लीद का बरं असते, तर आपलं पाणी जे असतं थंड पडण्यासाठी ते आपल्या माठाला लहान लहान छिद्र असतात. ती लीद काय होते, नंतर भाजलं भाजल्यानंतर जळून जाते आणि ते गॅप जो आहे तो तसा राहतो, त्यातून पाणी पाझरतं आपण म्हणतो. आणि जो माठ पाझरत नाही त्यामध्ये पाणी थंड पडत नाही. छिद्र बुजले की आपल्या स्वच्छ सारखं आहे, छिद्र बुजले घाम घाम येणार का आपल्याला?
त्या माठाचा काही फायदा नाही.
नाही येणार. आपल्या आतमध्ये काय होईल, गरमट जास्त होईल. जेवढा घाम येईल तेवढा आपण फ्रेश राहू असं माठाच असतं.